तुम्ही मेडीटेशन किंवा मंत्र चॅन्टिंग करताय का? मग तुम्ही जेव्हा मंत्र चॅन्टिंग किंवा मेडीटेशन करताय तेव्हा योग्य जागेत बसताय का? नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, वास्तुमांगल्यची सर्वे सर्वा. आज तुम्हाला सांगणार आहे मेडिटेशनची योग्य जागा. जेव्हा आपण मेडिटेशन किंवा मंत्र चॅन्टिंग करतो तेव्हा आपण एका जागेवर पर्टिक्युलर बसत असतो, पण ती जागा योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं? तुम्हाला फक्त एवढंच करायचंय की तुमचा चेहरा, तुमचं तोंड पूर्व किंवा उत्तरेकडे होईल अशा पद्धतीने बसायचंय. जर आता आपण शास्त्राप्रमाणे बघायला गेलं तर पूर्व आणि उत्तर इकडे आपले देवी देवता बसलेले असतात, पण ज्यांना याच्यावर विश्वास नाही त्यांनी एक लक्षात ठेवा, सायंटिफिकली जर तुम्ही बघायला गेलात तर पूर्व किंवा उत्तरेकडनं आपल्याला प्राणिक आणि जैविक ऊर्जा मिळत असतात, म्हणून आपला चेहरा पूर्व किंवा उत्तरेकडे होणं गरजेचं असतं. ज्यावेळी तुम्ही मेडिटेशनला बसता तेव्हा तुम्ही जर उत्तर ते पूर्व या प्रभागात म्हणजेच ईशान्य प्रभागामध्ये बसत असाल तर तुम्हाला खूप चांगली फळं मिळतात. तर नक्कीच ह्या गोष्टीचा उपयोग करून घ्या आणि मला कमेंट करून सांगा की आधीच्या मेडिटेशनमध्ये आणि नंतरच्या मेडिटेशनमध्ये किंवा मंत्र चॅन्टिंग केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.